Mazi Pakkalaमध्ये आज आपण बनवतोय मस्त क्रीमी आणि तोंडात घालताच विरघळणारं असं कॅरमल कस्टर्ड. खूपच भारी हे कस्टर्ड तयार होतं. त्यासाठी सगळ्यात आधी मी पॅन गरम करून घेतलेला आहे आणि त्यामध्ये पाव कप साखर म्हणजे 4 चमचे साखर घेतले आणि 4 चमचे पाणी इथे घेतलेलं आहे. समप्रमाण घ्यायचं आहे आपल्याला. आता इथे ही साखर लो टू मीडियम फ्लेमवर आपल्याला वितळवून घ्यायची आहे. तर 3 ते 4 मिनिटात साधारण हे कॅरमल आपल्या इथे तयार होतं. गॅस बंद करून घ्यायचा, यापेक्षा डार्क रंग येऊ द्यायचा नाही. आता मी आज हे केक टीनमध्ये तयार करते, तर या टीनमध्ये सगळं कॅरमल काढून घेते मी आणि व्यवस्थित पटकन स्प्रेड करून घ्यायचं, नाही तर ते लगेच घट्ट होतं. तर इथे मी स्प्रेड करून घेतलेलं आहे. टीन साईडला ठेवूयात. आता एका बोलमध्ये 1 कप दूध घ्यायचं, 1 कप दही आणि 1 कप कंडेन्स मिल्क इथे घेतलेलं आहे. तिन्ही गोष्टी समप्रमाणात घ्यायच्या आहेत आपल्याला. त्याचबरोबर 1 चमचा इथे मी कस्टर्ड पावडर घेतले आणि पाव चमचा व्हॅनिला इसेन्स घेतलेला आहे. तर कस्टर्ड पावडर देखील इथे व्हॅनिला फ्लेवरची होती, त्यामुळे मी पाव चमचा इथे व्हॅनिला इसेन्स घेतलेला आहे. आता हे सगळे जिन्नस व्यवस्थित एकजीव करून घ्यायचे, व्हिस्करने व्हिस्क करून घ्यायचे. काही गुठळ्या असतील तर त्या मोडून घ्यायच्या. तर इथे छान असं मी व्हिस्क करून घेतलेलं आहे. आता जो आपला तयार टीन आहे त्यामध्ये हे सगळं मिश्रण आपण घालूयात. तर इथे सगळं मिश्रण मी घालून घेते आणि टीन जो आहे आपला तो आता आपल्याला कव्हर करायचा आहे, कारण आपण हे मिश्रण वाफवणार आहोत. तर इथे मी सिल्वर फॉईल घेतलेली आहे आणि सगळ्या बाजूंनी व्यवस्थित असा टीन आपला कव्हर होईल अशा पद्धतीने हा फॉईल ही लावून घेतलेली आहे. आता एका पातेल्यात पाणी गरम करत ठेवलं आहे, त्यावर रिंग ठेवले. तुमच्याकडे कोणताही स्टँड असेल तो ठेवायचा, त्यावर आपला टीन किंवा डब्बा ठेवायचा आणि वर झाकण ठेवून 35 ते 40 मिनिटांसाठी हे मिश्रण आपण इथे वाफवून घेणार आहोत. तर इथे आपण ओव्हनचा वापर करणार नाही आहोत, त्यामुळे अशा पद्धतीने हे मिश्रण इथे वाफवून घ्यायचं आहे. तर साधारण आता 40 मिनिटं झालेली आहेत. 40 मिनिटांनी मी गॅस बंद करून घेतला आणि टीन आपला काढून घेतलेला आहे आणि मस्त असं कस्टर्ड आपलं इथे तयार झालेलं आहे. खूपच छान सेट झालं आहे. आता इथे थंड करण्यासाठी 2 तास तरी आपल्याला याला फ्रीजमध्ये ठेवावं लागणार आहे. तर 2 तास मी फ्रीजमध्ये ठेवलेलं आणि काढून घेतले. काय अफलातून कस्टर्ड आपलं सेट झालेलं आहे बघा. तुम्हाला मी हे डिमोल्ड करून दाखवते. तर सुरीने ना हलक्या हाताने अशा कडा लूज करून घ्यायच्या, ते इझिली डिमोल्ड होतं, पण तरीही तुम्हाला काही कष्ट पडत असतील तर मिनिटभरासाठी गरम पाण्यामध्ये ठेवायचा टीन आणि लगेचच एखादी डिश घेऊन त्यावर असा टीन उलटा करायचा, वरनं हलकंसं टॅप करायचं आणि मस्त असं कॅरमल कस्टर्ड आपलं इथे तयार होतं. तुम्ही बघू शकता रंग वगैरे काय सुरेख आलाय. डेकोरेशनसाठी इथे वरती मी पुदिन्याचं एक पान ठेवलेलं आहे. तुम्हाला कट देखील करून दाखवते किती भारी आपलं हे कस्टर्ड तयार झालेलं आहे याची तुम्हाला आयडिया येईल. तर हे बघा इथे मस्त कट करून दाखवलंय आणि खूपच भारी जितकं दिसतंय तितकं चवीला देखील अप्रतिम हे कस्टर्ड तयार होतं. तर एकदा नक्की करून पहा. व्हिडिओ आवडला प्लीज सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.